नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन आणि सायली पूर्णाजीचे आशीर्वाद घेत असतात. इतक्यात सायली म्हणते की आज मदर्स डे आहे ना, त्यानिमित्त मला तुम्हा दोघींचेही आशीर्वाद हवे आहेत. असं म्हणून अर्जुन आणि सायली दोघेही कल्पनाचे आशीर्वाद घेण्यासाठी खाली वाकलेले असतात. इतक्यात कल्पना रागारागामध्ये उठून तिथून दूर झालेली असते आणि कल्पना त्या दोघांनाही आशीर्वाद देत नाही आणि तिथून निघून गेलेली असते. पाहून अर्जुनला देखील खूप वाईट वाटलेलं असतं, तो देखील खूप हळवा झालेला असतो. आणि सायली सायली म्हणते की मला माहिती आहे आपल्या मायलेकीचं नातं काय होतं ते, आणि खरंच मला आई म्हणजे काय हे माहिती नव्हतं. इथे आल्यापासून तुम्ही मला आईची माया दिलीत, आईचं प्रेम मला लावलं, त्यामुळे मायलेकींचं नातं काय असतं हे मला समजलं, आईची माया मला समजली आणि आज देखील मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत. सायली बोलत असताना अर्जुन देखील कल्पनाकडे पाहत असतो. सायली खूप इमोशनली बोलत असते. हे ऐकून कल्पनाच्या देखील डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि तिला देखील पश्चाताप होत असतो. खरंच किती पूर्वी आम्ही मायलेकीसारखं राहिलेलो आणि आज कोणत्या वेळी आले आहे आणि मी तिच्यासोबत कसं वागत आहे. सायली म्हणत असते की अहो आई, मला माहिती आहे तुम्हाला माझ्या डोक्यावरून हात फिरवून मला आशीर्वाद द्यायचा नाही आहे, परंतु मला माहिती आहे सध्या तुम्ही माझ्यावरती रागवलेला आहात, परंतु एक वेळ अशी हे नक्कीच येणार आहे की पुन्हा मी तुमचं प्रेम जिंकून घेणार आहे आणि मायलेकींचे नातं हे कधीच तुटणार नाही असा विश्वास सायलीने दाखवले आहे. आणि मदर्स डे निमित्त तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, कल्पना आशीर्वाद देईल का या दोघांना?